सार्थकच्या आईला सार्थकच्या बाबांची खूप काळजी वाटत असते. आनंदीने त्यांना बरोबर नेलंय, ते बरे तर असतील ना असं तिला वाटत असतं. तेवढ्यात वृंदा तेथे येते आणि म्हणते, तुला माहिती आहे का काय झालंय? सार्थकची आई विचारते, काय झालं? तर वृंदा सांगते, तुझी ती सून आनंदी सार्थकच्या बाबांना बाहेर घेऊन गेलीये. मी शलाकाला तिच्या मागे मागे पाठवलं होतं. शलाकाने मला सांगितलं की सार्थकचे बाबा हे एकटेच आहेत. आनंदीने त्यांना एकटं सोडलंय. आता ते रस्त्याने भटकताय, घर शोधताय. गाडी त्यांच्या अतिशय जवळून गेली. त्यांच्या जीवाचं आता काही खरं नाही. हे ऐकून सार्थकच्या आईला मोठा धक्काच बसतो. ती खूप घाबरते आणि म्हणते, आनंदी असं कसं काय करू शकते? तिने असं का केलं? त्यांचा जीव का धोक्यात घातला? तिला माहीत नाहीये का त्यांना हे सगळं जमणार नाही? वृंदा म्हणते, ती सगळ्यांचं वाटोळच करायला आलीये ना, तिला त्यांना त्रासच द्यायचा आहे. घरात कशी साफसफाई करून घेतली होती ते आठवतंय ना तुला? तेवढ्यात आदर्श घरी येतो. वृंदा म्हणते, आदर्श बरं झाला तू. आता सार्थकच्या बाबांना आनंदीने असंच बाहेर सोडून दिलंय, ते एकटेच सगळीकडे फिरताय, लवकर त्यांना शोधायला जा. तेवढ्यात सार्थकचे बाबा घरी परत येतात. त्यांना घरी परत आलेलं पाहून आईंना खूप आनंद होतो. बाबा म्हणतात, मी आज खूप खुश आहे, कारण मी स्वतः पत्ता शोधत घरी परतलोय. हे पाहून वृंदाला जबर धक्काच बसतो. तेवढ्यात आनंदी घरी परत येते. आई तिच्यावर चिडून म्हणतात, तू यांना एकटं का सोडलं? तुला माहिती आहे ना त्यांना काही कळत नाही. तेव्हा आनंदी म्हणते, त्यांच्यातला हा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास परत यावा यासाठीच मी हे सगळं केलं होतं आणि मी त्यांच्या आजूबाजूलाच होते, त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे माझं लक्ष होतं. आणि वृंदा काकूने तुम्हाला काही सांगितलं नाही का? त्यांनी शलाका आणि केदारला माझ्या मागे पाठवलं होतं. त्यांचं जसं माझ्यावर लक्ष होतं तसं मी त्यांच्यावर लक्ष देते हे त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का? वृंदा ही गप्प बसते. तेवढ्यात शलाका आणि केदार सुद्धा घरी येतात. बाबा सांगतात, मी आज खूप खुश आहे. आनंदीमुळे माझा कॉन्फिडन्स, माझा आत्मविश्वास परत आलाय. आता मी कुठेही पत्ता शोधू शकतो, बाहेर जाऊन घरी परत येऊ शकतो. तुम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही. हे ऐकून आई आणि आनंदीला तर खूप आनंद होतो, परंतु वृंदा आणि शलाका खूप चिडतात. तेव्हा आदर्श म्हणतो, वृंदा काकू पुढच्या वेळेस तुम्ही त्यांच्या बरोबर जात जा, वासरामध्ये लंगडी गाय शहाणी असते ना. वृंदाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तू जरा जास्तच बोलतोय आदर्श. तर आदर्श म्हणतो, जास्त बोलतोय पण खरं बोलतोय. वृंदा चिडते आणि रागारागाने तेथून निघून जाते. तेव्हा आनंदी आणि आदर्श एकमेकांना thank you म्हणतात. इकडे केदार हा रेश्माला भेटायला येतो आणि तिने बाबांबरोबर कशी वागली, आनंदी काय काय करते हे सगळं सांगतो. त्यामुळे रेश्मा आणखीनच चिडते आणि म्हणते, मी जे तुला सांगेल ना त्यामुळे तर तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. मला सार्थकने सांगितलंय की तो त्या भिकारडीला, त्या आनंदीला चक्क बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये घेणार आहे. हे ऐकून केदारला जबर धक्काच बसतो आणि तो म्हणतो, आमच्या आई इतक्या वर्षांपासून कंपनीच्या मालकीनबाई होण्याचं स्वप्न पाहताय आणि काल आलेली ही आनंदी बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये जाते का?
तेव्हा रेश्मा म्हणते, तू नको काळजी करू, मी तिच्याविरुद्ध एक हुकमाचा एक्का बाहेर आणलाय, आता आनंदीच्या पायाखालची जमीनच सरकेल. इकडे आनंदी तिच्या रूममध्ये काम करत असते. तेवढ्यात सार्थक तिच्यासाठी पेढे घेऊन येतो आणि म्हणतो, एक आनंदाची बातमी आहे. आनंदी विचारते, काय झालं? तर सार्थक सांगतो, मी तुम्हाला आपल्या कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये घेणार आहे. हे ऐकून आनंदीला जबर धक्काच बसतो. इकडे केदार हा रेश्माला विचारतो, कोणता हुकमाचा एक्का आहे सांग मला. तेव्हा रेश्मा म्हणते, मी त्याला तुला भेटवतेस असं म्हणून ती चक्क आनंदीच्या पहिल्या नवऱ्याला बोलवते. तिला पाहून केदारलाही खूप आनंद होतो. तो म्हणतो, मॅडम तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. त्यामुळे रेश्माही खुश होते. तर इकडे आनंदी ही सार्थकला समजवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही मला कंपनीत इतकी वरची पोझिशन का देताय? तर सार्थक म्हणतो, ती रेश्मा नेहमी तुमचा अपमान करत असते, मला ते नाही आवडत आणि तसंही तुमच्या कामाचा आपल्या कंपनीला खूप फायदा होतोय. आपल्या कंपनीला त्या रेश्माला नवीन नवीन क्लायंट्स मिळत आहे आणि इतका हुशार माणूस हा बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये असलाच पाहिजे ना. परंतु आनंदीला हे पटत नाही. तर इकडे वृंदा ही लगेचच सार्थकच्या आईला येऊन सांगते की तुझ्या मुलाने खूप चुकीचा निर्णय घेतला आहे, तो चक्क त्या आनंदीला बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये घेणार आहे. हे ऐकून आईंना मोठा धक्काच बसतो आणि त्या म्हणतात, हे कसं शक्य आहे? सार्थक मला विचारल्याशिवाय असा निर्णय घेऊ शकत नाही. वृंदा म्हणते, त्याने निर्णय घेतलाय, हळूहळू ती मुलगी आपली सगळी कंपनीसुद्धा घशात घालणार आहे. आईला खूप राग येतो आणि ती म्हणते, मी हे होऊ नाही देणार आणि ती सार्थकला हाक मारते. सार्थक आनंदीबरोबर खाली येतो. घरातील सगळे जमतात. तेव्हा आई विचारते, तू या आनंदीला बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये घेणार आहे का? हा निर्णय तू कसं काय घेतला? तेव्हा सार्थक सांगतो, ती माझी बायको आहे आणि तिला कंपनीत चांगलं स्थान मिळायलाच पाहिजे. तर वृंदा म्हणते, नाही, कसं काय तू स्थान देऊ शकतोस? आईसुद्धा म्हणते, मी तिला अजून माझी सून मानलेला नाहीये, अजून एक महिना व्हायचा बाकी आहे. तेव्हा सार्थक म्हणतो, माझी बायको ही कंपनीची बोर्ड ऑफ डिरेक्टर्स असली पाहिजे, तू तिला सून मानलं पाहिजे असा काही नियम नाहीये. त्या कंपनीत खूप चांगलं काम करतात आणि ती रेश्मा नेहमी त्यांचा अपमान करत असते, त्या त्यांच्या अंडर आहेत, म्हणूनच मला त्यांना कंपनीत वरचं स्थान द्यायचं आहे आणि हा निर्णय मी घेऊ शकतो, मी कंपनीचा CEO आहे. आईला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तू CEO आहेस तर मी MD आहे, 70% शेअर्स आहेत माझ्याकडे. उद्या मी कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरची मीटिंग बोलवते, सगळ्यांना विचारू, जर सगळ्यांचं मत तिच्या बाजूने असेल तर ती बोर्ड ऑफ डिरेक्टर्समध्ये येईल. सार्थक यासाठी तयार होतो. सार्थक आनंदीला रूममध्ये घेऊन येतो. आनंदी त्याला समजावून सांगते, मी या घरात सगळ्यांची मनं जिंकायला आले, माझ्यामुळे तुमच्या मायलेकामध्ये भांडण नको. सार्थक सांगतो, असं काहीही होणार नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आनंदीचे आईबाबा कंपनीत येतील तेव्हा वृंदा त्यांच्यावर चिडून म्हणेल की तुमचं तोंड काळं व्हायला पाहिजे, परंतु तेवढ्यात वृंदा खाली पडणार आणि तिचंच तोंड काळं होईल. तेव्हा सार्थक आणि आनंदी तिच्यावर खूप हसतील. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सार्थकच्या आईला.